नमस्कार, मी आज बनवणार आहे बहुगुणी आवळ्यापासून तिखट गोड आंबट चवीची चटणी. इथे अर्धा किलो आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतलेत. आता एका स्टीलच्या कढईमध्ये पाणी घालून घेतलं, त्यामध्ये मीठ घातलं, आवळे घातले, हळद घातली आणि आता हे आवळे झाकण ठेवून शिजू द्यायचे आहेत. आवळे शिजून तयार झालेत. आता ह्याच्यातलं पाणी काढून घेऊ आणि हे थंड करायला ठेवते मी. आवळे आता गार झालेत, हे एका किसणीने किसून घेते. सर्व आवळे किसून तयार झालेत. हा आवळ्यांचा किस एक बाउल एवढा झाला आहे, तेवढाच गूळही घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये खडे मसाले घातले, वेलची, काळी मिरी, लवंग, मेथी दाणे, बडीशेप. आता हा आवळ्याचा किस घालून थोडं परतून घेतलं. त्यामध्ये गूळ घालून परत परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे सगळी प्रोसेस करायची आहे.
गूळ चांगला वितळलाय. आता ह्यामध्ये बाकीचे मसाले घालू. हिंग घातला, लाल मिरची पावडर, मीठ, हळद. आता हे सगळं मिक्स करून शिजू द्यायचं आहे. चटणी छान शिजत आले, घट्टही झाले. आता ही चटणी तयार आहे. त्यामध्ये एका लिंबाचा रस घालून गॅस बंद करून घेते. तयार आहे आपली आवळ्याची बहुगुणी चटणी, जी चवीला खूप छान लागते. आंबट, गोड, तिखट खूप मस्त लागते. तुम्ही ही पोळीबरोबर, ब्रेडसोबत, भातासोबत खाऊ शकता.